नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील 30 रामबाण उपाय, युजफुल टिप्स, ज्या घरातील कामांना एकदम सोपं करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया आपली पहिली टीप कोणती आहे. आपली पहिली टीप आहे, लोणी लवकर खराब होऊ नये म्हणून त्यात थोडं मीठ मिसळा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे लोणी जास्त काळ टिकते. दुसरी टीप आहे, तांदळाच्या डब्यात काही कडुलिंबाची पानं ठेवा. यामुळे तांदळात किडे होत नाहीत. तिसरी टीप आहे, लसणाच्या गडद रंगाच्या आवरणाला काढण्यासाठी त्याच्या गडद भागावर गरम पाण्यात काही मिनिटे बुडवून ठेवा. त्यामुळे त्याची साले काढणे सोपे जाते. चौथी टीप आहे, चपात्या बनवताना त्याच्या पिठात थोडंसं दूध आणि दही घाला. यामुळे चपात्या मऊ आणि फुललेल्या होतील. पाचवी टीप आहे, गरम आणि कोरड्या जागी मसाले ठेवा. ताज्या मसाल्यांसाठी मसाल्यांच्या बरण्या नेहमी स्वच्छ आणि कोरड्या ठेवा. सहावी टीप आहे, फळ आणि भाज्या स्वच्छ धुवून मगच फ्रीजमध्ये ठेवा. त्यांच्या आजूबाजूला पेपर टॉवेल ठेवल्यास आर्द्रता शोषली जाते आणि त्या ताजे राहतात. सातवी टीप आहे, कांदा आणि बटाटे एकत्र ठेवू नका. यामुळे बटाटे लवकर खराब होतात. त्यांना वेगवेगळ्या जागी ठेवा. आठवी टीप आहे, लिंबू गरम पाण्यात 5 मिनिटे बुडवून ठेवा. नंतर ते पिळून घ्या. यामुळे लिंबातला रस अधिक मिळतो. नववी टीप आहे, तुपात थोडं हिंग घालून ते वितळवा. हिंगामुळे तूप अधिक स्वच्छ आणि सुवासिक होते. दहावी टीप आहे, भात शिजवताना पाण्यात थोडं तेल किंवा तूप घाला. त्यामुळे भात शिजताना बाहेर सांडत नाही.
11वी टीप आहे, आलं लवकर आणि सोपे कुस्करण्यासाठी ते आधी थोडं फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे त्याचा रस जास्त प्रमाणात मिळतो. 12वी टीप आहे, हळदीचे डाग काढण्यासाठी कपड्यावर लगेचच लिंबाचा रस किंवा विनेगर लावा आणि थोड्या वेळानंतर कपडा धुवून घ्या. 13वी टीप आहे, डाळ शिजवताना त्यात थोडं तेल घाला, त्यामुळे डाळ पटकन आणि मऊ शिजते. 14वी टीप आहे, कढई जळाली असेल तर त्यात पाणी आणि थोडं विनेगर घालून गरम करा. नंतर कढई स्क्रब करून स्वच्छ करा. 15वी टीप आहे, भाज्यांच्या सालींना सूप किंवा स्टॉक बनवण्यासाठी वापरा, त्यामुळे पौष्टिकता टिकते आणि वाया जाणार नाही, वाया जाणारं कमी होईल. 16वी टीप आहे, अंड उकडताना पाण्यात थोडं मीठ घाला, त्यामुळे अंड्यांची साल काढणे सोपे होते. 17वी टीप आहे, कच्चं मांस शिजवण्यापूर्वी त्यात लिंबाचा रस आणि मीठ लावा, त्यामुळे मांस लवकर शिजतं आणि चविष्ट होतं. 18वी टीप आहे, कुकरमध्ये भात शिजवताना त्यात थोडं लिंबाचा रस घाला, त्यामुळे भात खळखळीत आणि पांढरा राहतो. 19वी टीप आहे, दूध जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यात चिमूटभर सोडा घाला, त्यामुळे दूध लवकर आंबत नाही. 20वी टीप आहे, कोथिंबीर ताजी ठेवण्यासाठी तिची देठ पाण्यात बुडवून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ती जास्त काळ ताजी राहते. 21वी टीप आहे, कुकरमध्ये डाळी शिजवताना कुकरचं झाकण लावण्याआधी त्यात गरम पाणी घाला, त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि गॅस वाचतो.
22वी टीप आहे, फळांचा रस काढण्याआधी फळ काही वेळ फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे रस थंड आणि ताजातवाना राहतो. तसेच आपली 23वी टीप आहे, ब्रेड ताजा ठेवण्यासाठी त्याच्या डब्यात एक सफरचंद ठेवा, त्यामुळे ब्रेड जास्त काळ ताजा राहतो. 24वी टीप आहे, फ्रीजमध्ये वास येऊ नये म्हणून त्यात एक लिंबू कापून ठेवा. लिंबाच्या सुगंधाने वास कमी होतो. 25वी टीप आहे, कांदा लवकर खराब होऊ नये म्हणून त्याला स्टॉकिंग किंवा जुन्या नायलॉनच्या मोज्यामध्ये ठेवा किंवा नायलॉनच्या कपड्यामध्ये, त्यामुळे त्याला हवेची जागा मिळते आणि तो लवकर खराब होत नाही. 26वी टीप आहे, मसाल्यांच्या बाटल्यांना वास येऊ नये म्हणून त्यात तांदळाचे दाणे ठेवा. तांदळाचे दाणे आर्द्रता शोषतात आणि वास कमी होतो. 27वी टीप आहे, खोबऱ्याचे पाणी काढण्याआधी ते खोबऱ्याच्या फळाचे थोडेसे गरम पाण्यात बुडवून ठेवा, त्यामुळे पाणी काढणे सोपे जाते. तसेच 28वी टीप आहे, हळदीची साले फेकू नका, त्यांना सुकून पिसून हळदीचे पावडर बनवा. त्याला मसाल्यात किंवा सुगंधी प्रसाधनात वापरता येते. अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही हळदीचा उपयोग करू शकता बनवून. 29वी टीप आहे, पिठलं बनवताना बेसन पीठ पाण्यामध्ये घाला आणि नंतर ते कढईत घालून शिजवा, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. 30वी टीप आहे, लोणी बनवताना त्यात विनेगर घाला, त्यामुळे लोणी जास्त दिवस टिकते आणि तेलाचे प्रमाण कमी करता येते. अशा प्रकारे आपण पाहिले स्मार्ट गृहिणींना रोजच्या वापरात उपयोगी येणाऱ्या काही स्मार्ट किचन टिप्स, जे वापरून तुम्ही तुमचा स्वयंपाक, तुम्ही तुमचे रोजचे कामे सोयीस्कर सोपे करू शकता. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल.
आणि अशीच नवनवीन उपयुक्त युजफुल टिप्स आणि ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.